मंडळी, ऑगस्ट महिन्याचा हा शेवटचा आठवडा आहे आणि हरिहर पूजनाचा सर्वोत्तम काळसुद्धा आहे. या काळामध्ये सात राशींना सुखसमृद्धी, आर्थिक उन्नती, यश, प्रगती, लाभदायक संधी या आठवड्यात मिळणार आहे. हा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, चला जाणून घेऊया या आठवड्याचं साप्ताहिक rashibhavishya. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनी लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. ऑगस्ट महिन्यातील आणि श्रावण महिन्याचा सुद्धा हा शेवटचा आठवडा आहे. या सप्ताहात मंगळाचा राशीपलट आहे. ग्रहस्थिती अशी की गुरु हर्षल आणि मंगळ वृषभ राशीत आहे. सव्वीस ऑगस्ट रोजी मंगळ मिथुन राशीत प्रवेश करेल. बुध कर्क राशीत, रवी सिंह राशीत, केतू आणि शुक्र कन्या राशीत, तर प्लुटो मकर राशीत आणि शनी कुंभ राशीतच आहे. राहू आणि नेपच्यून मीन राशीत आहे. चंद्राचं भ्रमण मेष, वृषभ, मिथुन आणि कर्क राशीतून राहील. सव्वीस ऑगस्टला श्रीकृष्ण जयंती, संत ज्ञानेश्वर महाराज जयंती, तर सत्तावीस ऑगस्टला गोपाळकाला, एकोणतीस ऑगस्टला एकादशी, तर एकतीस ऑगस्टला शनी प्रदोष आहे. मंगळ ग्रहाचा मिथुन राशीत होत असलेला हा प्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे. यासह श्रावणी सोमवारी जुळून आलेल्या श्रीकृष्ण जन्माष्टमीचा हा योग अनन्यसाधारण मानला जातोय. या दिवशी अनेक दुर्मिळ अद्भुत योग जुळून आले आहेत. या दिवशी रोहिणी नक्षत्र सूर्य स्वराशीत म्हणजे सिंह राशीत, तर चंद्र वृषभ राशीत असेल. वृषभ राशीत गुरु असल्यानं गजकेशरी योग जुळून येत आहे. शुक्रादित्य शशराज योग वृषभ राशीमध्ये चंद्र उच्चस्थानी आहे. त्याचबरोबर या दिवशी जयंती योग तयार होत आहे. आता या सर्व योगाचा कोणत्या राशीवर कसा प्रभाव पडणार आहे, तर पहिल्या मेष राशीपासून सुरुवात करूया. मेष राशीसाठी एखादी चांगली बातमी मिळणार आहे. अपेक्षित यश मिळू शकतं. कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होईल. ज्या कामाची जबाबदारी तुम्ही घ्याल त्या उत्तम पार पाडण्यात यशस्वी व्हाल असं सांगितलं जात आहे. शिवाय कार्यक्षेत्राच्या ठिकाणी वरिष्ठांचं आणि कनिष्ठांचं भरपूर सहकार्य मिळेल. विचारपूर्वक पैसा खर्च करणं हितवाहक होईल, नाहीतर महिन्याअखेरीस कोणाकडून उसने पैसे घेण्याची वेळ येऊ शकते. शिवाय कुटुंबियांच्या सहवासात हसत खेळत वेळ घालविण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. धनप्राप्ती झाली तरी खर्चात वाढ होईल. दाम्पत्य जीवन या काळामध्ये सुखद असेल, मात्र ऋतुजन्य आजारांपासून दूर राहावं असं सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या व्यक्तींना सामान्यतः उन्नतीदायक काळ असणार आहे. व्यापार करणाऱ्या व्यक्तींना बाजारात अडकलेला पैसा अप्रत्यक्षपणे मिळू शकेल. पूर्वी केलेल्या आर्थिक गुंतवणुकीतून सुद्धा लाभ होण्याची शक्यता आहे. सरकार दरबारी खोळंबलेली कामं सुद्धा एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या मदतीनं पूर्णत्वास जातील. असं असलं तरी व्यापारात किंवा एखाद्या योजनेत नव्यानं आर्थिक गुंतवणूक करताना सावध राहून निर्णय घेण्यापूर्वी एखाद्या तज्ज्ञ व्यक्तींचा किंवा शुभचिंतकाचा सल्ला जरूर घ्यावा असा सल्ला दिला जातोय.
याचबरोबर विवाह इच्छुकांचा विवाह ठरण्याची संभावना या काळामध्ये आहे. प्रेम संबंध प्रगल्भ होतील. वैवाहिक जोडीदारांच्या सहवासात दूरवरचा किंवा जवळचा प्रवासही संभवू शकतो. परदेशात व्यापार किंवा कारकीर्द घडविण्यास प्रयत्नरत असणाऱ्या व्यक्तींच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होऊ शकतात. याचबरोबर धार्मिक किंवा सामाजिक कार्यात सहभागी होण्याची संधीसुद्धा वृषभ राशीच्या व्यक्तींना मिळू शकेल. सामाजिक मानसन्मानही या काळात वाढेल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ अत्यंत व्यस्त राहण्याचा काळ मानला जातोय. कामाच्या जबाबदारीचं ओझं राहिल्यानं मानसिक ताणही येऊ शकतो. अशा वेळी कोणतेही काम पूर्ण करताना धीर धरणं हितवाहक राहू शकतं. कार्यक्षेत्री ज्या व्यक्ती आपलं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत असतात अशा लोकांच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करावं असा सल्ला दिला जातोय. या काळामध्ये व्यापाऱ्यांना उत्तरार्ध अधिक शुभफलदायी आणि लाभदायी होणार आहे असेही म्हणतात. प्रेमिकेच्या सहवासात भरपूर वेळ घालवण्याची संधी मिथुन राशीच्या व्यक्तींना मिळणार आहे. वैवाहिक जीवनसुद्धा सुखद होईल. व्यावसायिकांना अपेक्षित लाभ होऊ शकतो. व्यवसायानिमित्त केलेले प्रवास हे शुभ लाभदायी होतील. आर्थिक बाबतीत संतगतीनं का होईना परंतु प्रगती होईल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी काही कौटुंबिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. जमीन घराशी संबंधित वाद त्रासास कारणीभूत होऊ शकतात. अशा परिस्थितीत कोणताही निर्णय अजाणतेपणानं घेऊ नये. रोजगाराच्या शोधात असणाऱ्या व्यक्तींना अजून थोडी प्रतीक्षा करावी लागू शकते असंही सांगितलं जाते. नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी हा काळ काहीसा दिलासादायक असू शकतो. कार्यक्षेत्री असलेले त्रास निवडू लागतील आणि वरिष्ठांचं पूर्ण सहकार्य मिळेल असंही सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत शुभफलदायी कालावधी आहे. दीर्घकाळापासून एखादा मोठा प्रकल्प मिळण्याची प्रतीक्षा करत असाल तर त्याची मनोकामना पूर्णत्वास जाईल असं सांगितलं जात आहे. शिवाय एखाद्या प्रभावी व्यक्तीच्या मदतीनं अनेक दिवसापासून खोळंबलेलं कामसुद्धा पूर्ण होऊ शकतं. यामुळे तुम्हाला दिलासा मिळू शकेल. कार्यक्षेत्री कामाचं कौतुक होईल. वरिष्ठ आपल्यावर एखादी मोठी जबाबदारी सोपवू शकतात. प्रेमात उत्तम समन्वय साधला जाईल. शिवाय या काळामध्ये वैवाहिक जोडीदारासह सुखद क्षण घालवण्याची संधी सिंह राशीच्या व्यक्तींना मिळणार आहे. आर्थिक बाबतीत संत गतीनं का होईना प्रगती होत असल्याचं या काळामध्ये दिसून येईल. भौतिक सुख समृद्धीत वृद्धी होईल. एखादं वाहन खरेदी करण्याचा विचार जर सिंहराशीच्या व्यक्ती करत असाल तर ही इच्छा या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. याही व्यतिरिक्त एखादी तीर्थयात्रा संभावते असं सांगितलं जाते. त्यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जीवनात मोठे सकारात्मक बदल या काळामध्ये होत असल्याचं दिसून येईल. शिवाय दीर्घकाळापासून इच्छित ठिकाणी बदली होण्याची मनोकामना सुद्धा पूर्ण होऊ शकते. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना अनपेक्षित एखादी महत्त्वाची जबाबदारी मिळू शकेल. धनप्राप्तीचे अतिरिक्त स्रोत मिळतील. संचित धनाची वाढ होऊ शकेल. शिवाय परदेशाशी संबंधित काम करणाऱ्यांना अपेक्षित लाभही प्राप्त होऊ शकेल.
कामानिमित्त परदेशवारी संभवू शकते. जीवनाशी संबंधित समस्यांचं निराकरण करण्यास वैवाहिक जोडीदारांचं पूर्ण सहकार्य या काळात मिळू शकेल. आहारावर विशेष नियंत्रण ठेवावं असा सल्ला दिला जातोय. परीक्षेची स्पर्धेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश प्राप्तीसाठी अधिक परिश्रम करावे लागतील असंही सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशींसाठी हा काळ मिश्र फलदायी असू शकतो. प्रकृतीविषयक समस्यांचा प्रभाव आपल्या कामावर होऊ शकतो. आहारावर नियंत्रण ठेवावं. शिवाय विद्यार्थ्यांना अभ्यासाचा कंटाळासुद्धा या काळामध्ये येऊ शकतो. अपेक्षित यश प्राप्तीसाठी कठोर परिश्रम करण्याचा एकमेव पर्याय राहील असंही सांगितलं जात आहे. याचबरोबर व्यापाऱ्यांना स्पर्धकांच्या आव्हानांना सामोरं जावं लागेल. बाजारातील मंदी त्रासास कारणीभूत ठरू शकेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना कामाच्या ठिकाणी वरिष्ठांशी आणि कनिष्ठांशी उत्तम समन्वय साधावा लागेल. प्रेमसंबंध दृढ करण्यात घाई न करता विचारपूर्वक पाऊल उचलावं लागेल. शिवाय कठीण प्रसंगी वैवाहिक जोडीदार पाठीशी ढाल बनून उभा राहील असंही सांगितलं जात आहे. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी मिश्र फलदायी कालावधी आहे. एखादे महत्त्वाचे काम पूर्ण करण्यासाठी आर्थिक अडचण होण्याची संभावना आहे. अचानकपणे काही धन प्राप्त झाल्यानं अडचण सहजपणे दूरही होऊ शकेल. कार्यक्षेत्री नियोजनबद्ध काम केल्यास लाभ मिळेल. व्यवसायाचा विस्तार करू इच्छित असणाऱ्यांना क्षमतेनुसार व्यापकता वाढविण्याचा प्रयत्न करावा. प्रेमिकेच्या सहवासात सुखद क्षण घालवण्याची संधी वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या काळात मिळू शकेल. शासनाशी संबंधित एखाद्या बाबीमुळे खूप धावपळ करावी लागू शकते. मात्र एखाद्या प्रभावी व्यक्तीशी झालेली ओळख भविष्यात एखाद्या फलदायी योजनेत सहभागी होण्यास कारणीभूत ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीच्या जीवनाशी संबंधित समस्या दूर होत असल्याचं दिसून येईल. एखाद्या मित्राच्या मदतीनं दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामही पूर्णत्वास जातील. संततीशी संबंधित एखादी सुखद बातमी प्रामुख्यानं कुटुंबाच्या आनंदास कारणीभूत ठरू शकेल. कारकीर्द, व्यवसाय किंवा व्यक्तिगत कामानिमित्त दूरवरचा किंवा जवळचा एखादा प्रवासही संभवू शकतो. घरदुरुस्तीसाठी किंवा सजावटीसाठी खिशातून जास्त पैसा खर्च करावा लागल्यानं अंदाजपत्र कोलमडू शकतं. मित्राच्या आणि हितचिंतकाच्या मदतीनं आपली सर्व कामं योग्य रीतीनं आणि वेळेवर पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल असेही सांगितलं जात आहे. याही व्यतिरिक्त विवाह इच्छुकांच्या आयुष्यात एखादी व्यक्ती येण्याची संभावना आहे. वैवाहिक जीवन सुखद होण्याची शक्यता आहे असं सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींसाठी येणारा कालावधी अनुकूल असेल. रोजगारांच्या शोधात असलेल्या व्यक्तींना रोजगाराची संधी मिळू शकेल. एखाद्या मित्राच्या मदतीनं कारकीर्द, व्यवसायाशी संबंधित समस्या दूर होऊ शकतील. कार्यक्षेत्री परिस्थिती पूर्वीच्या मानानं चांगली होईल. वरिष्ठांची कृपा होईल तर कनिष्ठांचे सहकार्यही मिळेल. पूर्वी केलेल्या एखाद्या योजनेतील गुंतवणुकीतून लाभ मिळू शकतो. जमीन जुमल्याशी संबंधित वादात निर्णय बाजूनं लागू शकतो. पती पत्नी दरम्यान भावनिक ओढ वाढल्यानं दाम्पत्य जीवन सुखद होईल. याचबरोबर एखाद्या धार्मिक किंवा मंगल कार्यात सहभागी होण्याची संधी मकर राशीच्या व्यक्तींना मिळू शकेल आणि तीर्थयात्राही संभवू शकते.
त्यानंतर कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींना आळस आणि अभिमान दूर ठेवावा लागेल. कोणतंही एखादं काम उद्यावर ढकलण्याची सवय नुकसानीची कारणीभूत ठरू शकते. सर्व कामं वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. घरी किंवा कार्यक्षेत्री सर्वांना बरोबर घेऊन वाटचाल करावी. वैवाहिक जीवन सुखद व्हावं म्हणून जोडीदारास थोडा वेळ द्यावा. कुटुंबातील वयस्कर व्यक्तींचा सल्ला आणि त्यांच्या भावना दुर्लक्षित करू नये. अचानक एखादी मोठी जबाबदारीही येऊ शकते, जी पूर्ण करण्यास अतिरिक्त प्रयत्न आणि परिश्रम करावे लागतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी या काळामध्ये मिळू शकेल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर सर्वात शेवटची राशी आहे मीन राशी. निश्चितच केलेली कामं मीन राशीच्या व्यक्तींना या काळामध्ये पूर्ण करण्यासाठी अधिक परिश्रम आणि धावपळ करावी लागणार आहे. एकंदरीतच वेळेचे आणि ऊर्जेचे योग्य नियोजन करूनच अपेक्षित यश प्राप्त होऊ शकेल. पगारवाढ किंवा पदोन्नतीची प्रतीक्षा संपुष्टात येऊ शकेल. नोकरीत बदल करण्याचा विचार करत असाल तर एखाद्या ठिकाणाहून मोठी ऑफर येऊ शकते. कुटुंबियांच्या सहवासात हसत खेळत सुखद क्षण घालवण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर प्रेमीजनांसाठी हा काळ अनुकूल असेल. मीन राशीच्या व्यक्तींना प्रेमिकेकडून एखादी आश्चर्यचकित करणारी भेटवस्तू मिळाल्यानं मन प्रसन्न होऊ शकेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना धनप्राप्तीची नवी साधनं मिळू शकतील. असं असलं तरी प्राप्तीच्या जोडीनं खर्च वाढतील. जमीन, घर यांच्या खरेदी विक्रीत घाई करू नये. कोणत्याही प्रकारचा सौदा करण्यापूर्वी हितचिंतकांचा सल्ला नक्की घ्यावा असा सल्ला दिला जातोय. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.